नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. सिंदखेडराजासाठी 700 कोटीचा आराखडा करा असे मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केले. शासन कोणतेही असो, विकास आराखड्याला चालना देण्यात पाहिजे. आता सरकार वेगळे आहे, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार होते, पण नंतरच्या काळात सरकार आलं आणि त्यांनी कुठेतरी याला चालना द्यायला पाहिजे होती. 350 कोटीचा आराखडा तुम्ही 700 कोटी करा, वरून चांगलं करा असे मत आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केले. चिखली तालुक्यातील भरोसा येथे थुट्टे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला भेट देण्यासाठी जात असताना सिंदखेडराजा येथे दिनांक 29 जुलै रोजी आले होते. सुरुवातीला त्यांनी जिजाऊ माँसाहेब यांचे दर्शन घेतले. सिंदखेडराजा विकास आराखड्याबाबत सिंदखेडराजा येथे अनेक भाविक येत असतात. दर्शनाला प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी सोयीसुविधा नसतील तर लोकांना अडचण येऊ शकतात. अतिपवित्र स्थळ आहे. भेट दिल्यानंतर विचार मिळतो, ताकद मिळते आणि मग अशा प्रेरणा स्थळाला निधी देऊन या आसपासच्या परिसराचा विकास, येणाऱ्या लोकांना मदत, त्याचबरोबर इतर राहणे जे सर्व लोके इथे असणारे लोकांना पर्यटन वाढल्यामुळे मदत होऊन विकासाची संधी मिळेल. त्यावेळी विजय तालडे, योगेश म्हस्के, गजानन पवार, गणेश सवडे, निलेश शेळके, गणेश झोरे, किशोर पाटील, राजेश इंगळे व विजय खांडेबारा आदींची उपस्थिती होती. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमचे चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा 10,000 भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा, तर पप्पा जर का म्हणलं माझ्या खिशात 10 रुपये नाही, तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला एकदा याच्यावर
अगं नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्रीसुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो. पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजुरी जर का करायला गेलं तर लोक त्यांच्या वावरात तर खूपच आपण घेते, पण रोज बी 200 250 200 250 रुपये फक्त हातावर टेकवतात.
मजुराजी, आणि दुसरं तुला काय माहिती आहे का, सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये दिले, आम्ही त्यांचे उपकार केले, बाकी काही मदत नाही केली तरी चालतं, असं सरकारचं मत आहे. 1500 रुपयात काय होणार आहे का महिन्याला?
1500 रुपये नाही दिले चालते दादा, पण आमच्या मालांना भाव द्या.
तू हे करू नको. पण तू आता कितवीत आहेस?
आठवी.
बरं, आता मग 11वी 12वी कुठून करणार?
11वी 12वी पप्पा आमच्या इथं एकच येते, पण पप्पा म्हणते चांगलं मोठ्या कॉलेजात घ्यायचं ऍडमिशन.
मग तुझ्या घरचं काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी? बघ, हिचं तू 8वी ना, 11वी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे. ही ज्या पद्धतीने बोलते ना, आक्रमक भूमिका घेते, तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील, ही मोठी अधिकारी बनेल. आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून काहीतरी मदत म्हणून ही जी 11वी 12वी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे, असा शब्द आहे, व्हिडिओ काढलेला आहे. ठीक आहे.
तर असं सगळ्याच विद्यार्थ्यांना मिळो.
अहो ते सरकारकडनं दिलं पाहिजे. पण मला तू सांग, माझ्याकडे संधी होती आज मंत्री बनायची, या शासनाच्या जे आपल्या सगळ्यांच्या विरोधात आहे, पण आम्ही भूमिका काय घेतली, तुमच्याबरोबर जाऊन या सरकारच्या विरोधात लढायची, ती योग्य भूमिका आहे का? जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा मग, जेव्हा आपलं सरकार येईल 29ला, तेव्हा मग आम्ही जेव्हा तिथं पदाधिकारी बनू, तू मांडलेले मुद्दे आम्ही करून घेऊ ना, चालेल ना? लाचारी स्वीकारायची का संघर्ष करायचा?
संघर्ष.
नक्की का?
नक्की.
तू सांगते म्हणून आता संघर्ष करणार आम्ही.
संघर्ष.
तू पुढे जा, गर्दी पुढे.